अंबाजोगाई पंचायत समितीसमोर पंधरा ऑगस्टपासून दोन आमरण उपोषणे सुरू होती. मात्र गटविकास अधिकारी यांनी उपोषणकर्त्याकडे कर्त्यांना कार्यालयात बोलावून अथवा उपोषणाला बसण्याअगोदर प्रशासकीय पातळीवर योग्य ती भूमिका घ्यावयास हवी होती, मात्र ती घेतली नसल्याचे दिसले. या उलट उपोषणाला बसल्यानंतरही सहानुभूतीपूर्वक या मागणीकडे विचार केला नाही, असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला. अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव गावचे नवनाथ हारे आमरण उपोषणाला बसले होते. काय होती मागणी? जवळगाव गावच्या गट नंबर सातशे चाळीसमध्ये धोत्रे स्मशानभूमीची जागा कायदेशीर केली दिली नसताना शासकीय फंडातून शेड बांधले असा त्यांचा आरोप, तक्रार होती. वास्तविक ग्रामपंचायतचा ठरावानुसार दहा गुंठे जमीन यासाठी दिली, मात्र अबकड तहसीलदार यांच्याकडे न देता तसेच जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे शिफारसपत्र नसताना बांधकाम केले. सदरील बोगस काम करणाऱ्या गुत्तेदारावर कार्यवाही करावी या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसून तीन दिवस झाल्यानंतरही पंचायत समिती कार्यालयाचे कार्यालयाने आता ग्रामपंचायत जवळगाव येथील सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्याकडून अनुपालन अहवाल मागवला आहे. विशेष म्हणजे या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सावंत व सहाय्यक विस्तार अधिकारी उद्धव पल्लेवाड यांना चौकशी अधिकारी म्हणून बीडीओने नियुक्त केले. हीच कार्यवाही अगोदर करता आली असती. याचा अर्थ तक्रारदाराच्या तक्रारीत तथ्य असून शासकीय जागेची परवानगी न घेता तालुक्यात किती ठिकाणी असे शासकीय फंडातून बेकायदेशीर बांधकाम झाली याची सखोल चौकशी व्हायला हवी, अशी मागणी आता जनतेतून होत आहे. दुसरे आमरण उपोषण अंजनपूर गावचे अविनाश देशमुख यांचे होते. यातही पंचायत समितीच्या कारकुनाच्या चुकीमुळे काम केले, त्यांनी काम केले, बीड बिल मिळत नव्हते. त्यातही तीन दिवसात चौकशी होणार आहे. एकूणच दोन्हीही उपोषणकर्त्याची तक्रार योग्य असताना प्रशासनाच्या डोळेझाकपणामुळे तीन दिवस आमरण उपोषण करावे लागले. तीन दिवसानंतर न्याय मिळेल का हे पाहावे लागेल.